लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता चक्क सरोजने कलाची माफी मागितलेली असते आणि अद्वैतला कलासोबत सुखाचा संसार करायला सांगितलेला असतो. तर आता अद्वैत हळूहळू कलावरती खूप प्रेम करायला लागलेला असतो. अद्वैतला कलाही त्याच्यापासून दूर जाऊ नये असं वाटत असतं आणि आता अद्वैत त्याच्या मनातील कलाला सर्व काही सांगणार असतो आणि आता त्यांच्या एका छोट्या मोठ्या भांडणामुळे ते चक्क डिवोर्स घेणार असतात. तर आता सरोज कलाची माफी कशी मागणार आणि अद्वैत कलाच्या प्रेमात कसं पडणार आणि कला डिवोर्स घेणार का हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इकडे कला रूममध्ये बसलेली असते. इतक्यातच तिथे अद्वैत येतो. अद्वैत हा कलाला काही बोलणार असतो. इतक्यातच तिथे अंजू येते आणि अंजू अद्वैतला म्हणते की आपला ड्रायव्हर म्हणाला आहे की तुमची गाडी नीट व्हायला जरा उशीरच लागेल. गाडीचा ॲक्सिडेंट खूप जोरात झाल्यामुळे जरा गाडी नीट होण्यासाठी उशीरच लागेल, कारण गाडीचे आतील पार्ट सर्व खराब झाले आहेत आणि ते नवीन टाकण्यासाठी आणि पुढील काम करण्यासाठी दोन तीन दिवस लागतील. अंजूचं हे बोलणं ऐकून कलाला अद्वैतची खूप काळजी वाटते. कला अद्वैतला विचारते, अद्वैत ॲक्सिडेंट? अरे अद्वैत, ॲक्सिडेंट कोणाचा झाला? तुला काही लागलं तरी नाही ना? तू ठीक आहेस ना अद्वैत? तेव्हा अद्वैत म्हणतो, कला तू जास्त काळजी करू नकोस, मी एकदम बरा आहे. तर आता हा ॲक्सिडेंट राहुल, रोहिणी आणि नैना या तिघांनी मिळून केलेला असतो आणि त्यांनी अद्वैतचा जीव घेण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण अद्वैत आता त्यामधून सुखरूप वाचलेला असतो. तर आता ही गोष्ट जेव्हा चांदेकरांना समजते तेव्हा राहुल आणि रोहिणीने सर्व काही नैनावरती ढकललेलं असतं. तर इकडे सरोजने संगीताला फोन केलेला असतो आणि सरोज संगीताला सर्व काही सांगत असते, ते म्हणजे नैनाने केलेलं सर्व काही कारस्थान. आणि आता हा सर्व प्रकार संगीताला कळाल्यावरती संगीता म्हणते की काय, या आमच्या नैनीने आणखीन हे काय करून ठेवलं? अरे माझ्या देवा, तू या असल्या मुलीला जन्मतानाच का मारलं नाहीस? तेव्हा सरोज संगीताला म्हणते, तुम्ही तुमच्या मुलीवरती संस्कार मात्र चांगले केलेले नाहीयेत. तेव्हा संगीता म्हणते, मला माफ करा, तिच्यातर्फे तुमची माफी मी मागते. मी तिची आई आहे या गोष्टीचं मला फार वाईट वाटतंय. आमची कला तरी ठीक आहे ना? तेव्हा सरोज म्हणते, हो कला ठीक आहे, तिला काहीही झालेलं नाहीये, तुम्ही तिची काळजी करूच नका. जर तुम्हाला काळजी करायचीच असेल तर तुम्ही नैनाची करा, कारण आम्ही तिला घराबाहेर काढलंय, ती आता तुमच्याकडे येतच असेल. तर इकडे नैना तिची बॅग घेऊन रस्त्यावरती चालत असते. तेव्हाच तिला संगीताचा कॉल येतो. तेव्हा नैना म्हणते, काय झालं मम्मा, तू मला फोन का केलास? तेव्हा संगीता म्हणते, काय झालंय ते तुला माहीत नाही का? इतकं घाणेरडं काम करताना तुला लाजही वाटली नाही का? आणि वरून तू मलाच विचारते काय झालं? तू आमचं नाव आणखी किती बदनाम करणार आहेस? आणि तू मला सांग, तू असं का केलंस? मला उत्तर हवंय.
तेव्हा नैना म्हणते, तुम्हा सर्वांना माझ्यापासून खूप त्रास आहे, खूप प्रॉब्लेम आहे ना, मग मम्मा तू मला परत कॉल करू नकोस. आता तुमच्यासाठी ही मुलगी मेली आहे असं समजा. त्यानंतर नैना कॉल ठेवून देते. तर इकडे कला तिच्या रूममध्ये बसलेली असते. इतक्यातच सरोज मागून येते आणि ती कलाच्या खांद्यावरती हात ठेवते. कलाला वाटतं अद्वैतच आहे आणि तसं समजून कला म्हणते की अद्वैत तू मला एकटं सोड, मला तू त्रास देऊ नकोस. तेव्हा सरोज म्हणते, अगं कला मी आहे सरोज. तेव्हा कला आश्चर्यचकित होऊन म्हणते, सरोज मॅम आणि तुम्ही इथे कसं काय? इतक्यातच तिथे अद्वैत आलेला असतो. तिथे सरोज म्हणत असते, कला तू काळजी करू नकोस, मी तुला यावेळेस काही त्रास द्यायला आलेली नाहीये आणि अद्वैत तू सुद्धा जास्त टेन्शन घेऊ नकोस, मी तुझ्या बायकोला काहीही बोलणार. कला सरोजला म्हणत असते, सरोज मॅम मला माफ करा, मला वाटलं अद्वैतच आहे. तेव्हा सरोज म्हणते, कला तुझी माफी तर मला मागायला हवी, कारण मी तुला माझ्या एवढ्या मोठ्या गैरसमजामुळे तुला खूप मोठ्या दुःखात टाकलं आणि मी तुझ्यासोबत खूप वाईट वागले, वेळोवेळी तुझा खूप अपमान केला. तिथे कलाला आश्चर्याचा खूप मोठा धक्काच बसतो. सरोजचा इतका बदललेला स्वभाव पाहून सरोजचा एवढा बदललेला स्वभाव पाहून कला खूप हादरते. कला विचार करते की सरोज मॅम आज इतक्या अचानकपणे कसं काय बदलल्या. तेव्हा सरोज अद्वैतला म्हणते, अद्वैत मला कलासोबत खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, प्लीज तू माझ्यासाठी इथून निघून जा, मला कलाशी एकांतात बोलायचं आहे. सरोज कलाला म्हणत असते, कला मला माहीत नाही तू माझ्याबद्दल काय विचार करतेस आणि माझ्याकडे कशा दृष्टिकोनातून बघतेस. तुला माझा खूप राग येत असेल, परंतु मी इतकीही वाईट नाहीये. माझ्या तोंडून असं बोलणं ऐकून तुला थोडंसं आश्चर्य वाटत असेल. तर आता कला आणि अद्वैत यांची छोटी छोटी भांडणंही होतच असतात, परंतु आता त्यांची भांडणं इतकी वाढलेली असतात की आता त्याच भांडणामुळे ते दोघेजण डिवोर्स घेणार असतात. आणि हे भांडण लावण्यामागे त्या तिघांचा म्हणजे नैना, राहुल आणि रोहिणी यांचा हात असतो. सरोज म्हणते, कला मला माझ्या आयुष्यामध्ये खूप अडथळे आले, खूप संकट आली, परंतु मी कधी हार मानली नाही. तेव्हा कला म्हणते, म्हणजे सरोज मॅम तुम्हाला असं वाटतंय का मी आणि अद्वैतने डिवोर्स घेऊ नये असं तुमचं मत आहे का? मग तुम्ही तसं स्पष्ट बोला ना. तेव्हा सरोज म्हणते, हो कला, तू अगदी बरोबर ओळखलंस. जर एखाद्या स्त्रीने ठरवलं तर ती एक नातं जोडूही शकते आणि तोडूही शकते. म्हणूनच मी तुझ्याशी बोलले, नाहीतर मी अद्वैतला सुद्धा समजावलं असतं, कारण मला तू खूप समजदार वाटतेस. आणि आता अद्वैत आणि तुझं नातं तोडायचं की जोडायचं हे तुझ्या हातामध्ये आहे. आणि तू आता कोणताही निर्णय घेण्याआधी तुझं डोकं शांत ठेव आणि चांगल्या शांत बुद्धीने विचार कर. जो कोणता निर्णय घ्यायचा आहे तो जरा विचार करून घे.
आणि मी फक्त तुला एवढंच सांगण्यासाठी इथे आली होते. तू आता तुझी काळजी घे आणि माझ्या अद्वैतची सुद्धा. असं म्हणत सरोज आता तेथून निघून जाते. इतक्यातच तिथे अद्वैत येतो आणि अद्वैत कलाला विचारतो की काय झालं कला, आई तुला काय म्हणाली? तेव्हा कला म्हणते, काही नाही अद्वैत, त्या मला फक्त माझ्या तब्येतीबद्दल विचारत होत्या. तेव्हा अद्वैत म्हणतो, आईला जर फक्त तब्येतीबद्दलच विचारायचं असतं तर तिने मला बाहेर जायला सांगितलंच नसतं. कला, मला सुद्धा तुझ्यासोबत बोलायचं आहे. आता आपण दोघेजण एकत्र येऊन संसार करूयात आणि सुखाने जगूयात. आपल्या दोघांमध्ये जे काही झालं आहे ते तू विसरू शकत नाहीस का? आता आपण आपल्या आयुष्याला नव्याने सुरुवात करूयात. तेव्हा कला म्हणते, अद्वैत तुला सुद्धा सरोज मॅम सारखंच वाटतंय का? तेव्हा अद्वैत विचारतो, काय कला, आई तुला याच विषयावरती बोलली का? आईला सुद्धा वाटतंय की आपण दोघांनी मिळून एकत्र संसार करावा. तर तिथे अद्वैत स्वतःशीच म्हणत असतो की कला माझ्यामुळे नाराज झाली आहे, तुला खूप वाईट वाटलंय आणि आता कला तुला मीच मनवणार. तेव्हा कला म्हणते, अद्वैत काय तू काही बोललास का? अद्वैत म्हणतो, काही नाही कला, ऑफिसचं काम लक्षात आलं. तर आता प्रदीपचं पहिलं प्रेम गायत्री तिची मुलगी चांदेकरांच्या घरी आलेली असते. सरोज सोडून बाकी सर्व चांदेकरांनी तिला एक्सेप्टसुद्धा केलेलं असतं. तर आता प्रदीप तिला पिण्यासाठी दूध घेऊन आलेला असतो. तेव्हा ती छोटी मुलगी प्रदीपला म्हणत असते की नाही बाबा, मी दूध पिणारच नाही. इतक्यातच तिथे कला अद्वैत येतात आणि ते म्हणतात, काय झालं बिट्टी, तू आम्हाला इथे का बोलवलंय, तुला काही हवं आहे का? तेव्हा ती छोटी मुलगी म्हणते, सर्व ठीक तरी आहे ना? तेव्हा ती छोटी मुलगी म्हणते, काही ठीक नाही अद्वैत दादा, तुम्ही मला दूर शाळेमध्ये घालणार आहात, तुम्ही दोघांनी मला सोडायला यायचं. तेव्हा प्रदीप म्हणतो, काय अगं मुली, तू अशा छोट्या छोट्या गोष्टींसाठी हट्ट करतेस. ती छोटी मुलगी म्हणते, मी शाळेत तेव्हा जाईन जेव्हा मला सोडण्यासाठी कला वहिनी आणि अद्वैत दादा येईल. तेव्हा प्रदीप म्हणतो, अगं मुली, तू एवढा हट्ट करू नकोस, मी तुला सांगितलं ना अद्वैत कला तुला तिथे वेळोवेळी भेटायला येतील. तेव्हा अद्वैत म्हणतो, मी सिमरनला सोडायला येण्यासाठी तयार आहे, मला काहीही प्रॉब्लेम नाहीये. तेव्हा प्रदीप म्हणतो, अरे अद्वैत, तुला तर पेढीतील खूप कामं असतील आणि महत्त्वाची कामं मीटिंग्स असतात आणि मग तू सोडण्यासाठी कसा वेळ काढशील आणि आपल्याला तर आज रात्रीच जायचं आहे. तेव्हा प्रदीप विचार करतो, हा अद्वैत लगेचच येण्यासाठी तयार कसं काय झाला? मला वाटतं यांनी यायचं प्लॅनिंग आधीचच केलं आहे वाटतं आणि बिट्टीला सोडायला येणार हे आधीच ठरवलंय वाटतं. तर आता हा प्लॅन बिट्टी आणि अद्वैतने केलेला असतो आणि अद्वैतने सांगितलेलं असतं की तू तुला शाळेमध्ये सोडायला जाताना मला आणि कला वहिनीला सोबत घेतल्याशिवाय जाणारच नाही असं सर्वांना सांगायचं आणि हट्ट करून बसायचा.
आणि जोपर्यंत कला तिकडे येण्यासाठी राजी होत नाही तोपर्यंत तू शाळेमध्ये जाणार नाही असं सांगायचं. जर असं झालं तर मला आणि कलाला सोबत फिरण्यासाठी वेळ मिळेल आणि त्या कारणामुळे आम्ही दोघेजण पहिल्यांदाच कुठेतरी फिरण्यासाठी जाऊ. तर आता अद्वैत आणि त्या मुलीचं प्लॅनिंग ठरलेलं असतं. तर आता अद्वैत कला त्यांचा टाईम कसा घालवणार आणि त्यांची ट्रिप कशी एन्जॉय करणार आणि अद्वैत कला डिवोर्स घेणार का हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार.